डुबुकोड्या ती चांगली लागती जी डुबुकोड्याची आमटी. हा कोथमीर बिथमीर समजा घेतलंय आता. आता कांदा भाज्या, खोबरं आता तुरीच भाजून घेतले. आता गॅसवर केव्हा नाही नाही. आता हे कोथमीर आहे आणि मिरची, लसूण. हा गॅस पेटवलाय, मसाला तळून घेतो. आता मिरच्या आणि धने तळून घेते. आता चांगले भाजून घेते. डुबुकोडीची आमटी आहे, मस्त लागती. ते भाजले ना ते काढून घेते. आता आहे ना भाजून घेते. आता लसूण लसूण टाकीते ना, परतून घेते. आता हे ना दिवाळीचं गोड खाऊन कटाळा आला तेव्हा आता डुबुकोड्याची आमटी खायची. तेल टाकून कांदा परतून घेते. घेतलाय. आता हे ना बारीक वाटून घेतो. कोथिंबीर, कांदा, खोबरं, लसूण, मिरची समजा एक वाटून घेतो. 2 चमचे तेल टाकलं. कोथिंबीर टाकते. कापलेली कोथिंबीर टाकते ना.
मसाले.
आता हे मसाला मसाला टाकू का? ते टाकते. आता वाटून घेतलेला मसाला टाकलाय. तर चांगला परतून घेतलाय मसाला. 1 चमचा मटन मसाला, 1 चमचा का कांदा, लसूण, कोथिंबीर, कांदा लसूण मसाला.
आजीने 1 चमचा मटन मसाला आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकलाय.
तेल सोडलं ना, तेल सोडलं. आता आता एक गरम पाणी टाकीते. एवढे टाकू जरा नाही आटण. अरे जरा पातळ करायचंय, लय घटाय नको. टाकीते, टाकू का? बेसन पीठ घेतलंय आता, वाटीवर बेसन पीठ घेतलंय. पीठ टाकीते. आता हळद टाकीते ना ते बेसन पिठात.
धना पावडर.
धना पावडर, धना पावडर टाकीते चमच्याभर. तिखट टाकीते ना. आता तेल टाकीते, माझी मग निबर नाही होती. आता या पीठ मळून घेतो, म्हणजे बघ भजे काढायला. बघ झालं.
बस काय?
एकदम उकळी येऊन दे चांगली. बरं आहे का पातळ? आता याला खळा उकळी आली का मग सोडायचं. उकळी आली ना, हे डुबुकोड्या सोडून देतो ना. बारीक सोडू जरा. डुबुकोड्याची आमटी करायला संध्याकाळी खायला. त्याच्यात.
आजी, याला डुबुकोड्या का म्हणून म्हणत्या?
डुबुकोड्या, डुबुकोड्याची भज्याची वेगळी. ताक नव्हतं केलं की एवढे.
झालं काळं डुबुकोळे. गोळ्याची आमटी बाजरीच्या भाकरी तर खायची ना. काळं कालवण आहे आबू गोळ्याची ना पक्षी भारी आहे खायला. आता चांगलं शिजून द्यायचं गडीभर. मसाला चांगला आहे ना, भारी वास येतो आता. मटणापरची भारी झाली आमटी. आमटीची तरी झाली भाकरी.